नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी अंतर्गत पर्यवेक्षिकेची भरती कधी होणार याविषयी आज आपण काही माहिती मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. तर मैत्रिणींनो, आपण यूट्यूबला खूप वेगवेगळे व्हिडिओ बघत आहोत की अंतर्गत भरती चालू झालेली आहे. काही ठिकाणी असे व्हिडिओ येत आहेत, काही ठिकाणाहून की सुपरवायझर कागदपत्र जमा करीत आहेत. परंतु मैत्रिणींनो, ही सगळी माहिती खोटी आहेत. कुठेही कोणतीही भरती आलेली नाही. आपली जी कोर्टामध्ये केस चालू आहे, काही यूट्यूबला व्हिडिओ टाकत आहे की ती केस आपली मागे घेण्यात आली आणि अंतर्गत भरतीसाठी अंगणवाडी सेविकाकडून अर्ज मागवण्यात येत आहे. परंतु मैत्रिणींनो, यात हे काहीही कोणतीही बाब खरी नसून हे सर्व चुकीचे मॅसेज आपल्यापर्यंत पोहोचविल्या जात आहे. मैत्रिणींनो, आता सध्या भरती कुठे चालू नाही, परंतु आता फेब्रुवारी महिन्यापासून मिनीचं प्रमोशन होऊन आता जून महिन्यामध्ये त्यांच्या मदतीच्या जागा भरल्या जाणार आहेत आणि जून महिन्यापर्यंत आपली जी केस आहे कोर्टात चालू आहे, त्यात दहावी पास, शिक्षणाची अट दहावी पास आणि वयोमर्यादा पंचावन्न वर्ष या दोन अटीसह आपली जी कोर्टात केस चालू आहे ती केस मागे घेण्यात आलेली नसून अजून त्या केसचा आपला निकाल लागलेला नाही आणि सातत्याने पाठपुरावा आपण करत आहोत. जून महिन्यापर्यंत आपण निकालाची वाट बघणार आहोत आणि जून महिन्यामध्ये आपल्या ज्या पर्यवेक्षिकेच्या ज्या भरती होणार आहे किंवा ज्या ज्या जागा उपलब्ध होणार आहेत ती दाट शक्यता आहे की जून महिन्यामध्ये आपली अंगणवाडी अंतर्गत भरती नक्कीच घेण्यात येईल अशी अपेक्षा व्यक्त केल्या जात आहे. परंतु आता सध्या अशी चर्चा आहे सगळीकडेच किंवा मॅसेज अशा अफवा पसरविल्या जात आहेत की सध्या अंगणवाडी अंतर्गत पर्यवेक्षिकेची भरती केल्या जात आहे किंवा अर्ज मागविला जात आहे. परंतु हे सगळीकडे खोटा असून आपली भरती ही जून महिन्यापर्यंत पर्यंत दाट शक्यता आहे. आणि आता सध्या आचारसंहिता लागू असल्यामुळे कुठेही काही भरती आलेली नाही किंवा कोणतेही अर्ज मागवण्यात येत नाही. परंतु काही सुपरवायझरसुद्धा अंगणवाडी सेविकांना संभ्रम तयार करीत आहेत की तुमच्याकडून कागदपत्र जमा करण्यात येणार आहे किंवा वरून भरती प्रक्रिया चालू झालेली आहे. परंतु हे सगळे चुकीचे मॅसेज आहे मैत्रिणींनो. जून महिन्यापर्यंत नक्कीच आपला जी केस चालू आहे त्या केसचा निकाल लागेल आणि जून महिन्यात दाट शक्यता आहे की आपल्या अंगणवाडी अंतर्गत पर्यवेक्षिकेची भरती किंवा अर्ज मागवल्या जातील अशी अपेक्षा आहे. तर मैत्रिणींनो, जून महिन्यापर्यंत आपण सगळ्या प्रतीक्षा करूया, वाट बघूया आणि नक्कीच जून महिन्यापर्यंत आपला निकाल आपल्या बाजूनेच लागेल अशी अपेक्षा करूया. तर धन्यवाद मैत्रिणींनो. कुठल्याही या मॅसेजला बळी पडू नका, कुठल्याही अफवांना बळी पडू नका किंवा कुठे यूट्यूबवर असे व्हिडिओ बघू नका. चुकीचे व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याकडे दुर्लक्ष करा आणि जून महिन्यामध्ये नक्कीच आपली भरती होईल किंवा काहीतरी सूचना आपल्याला देण्यात येतील. तोपर्यंत आपला निकालसुद्धा काय येतो आपल्या बाजूनेच लागणार अशी अपेक्षा आपण सगळ्यांनी करूया. धन्यवाद मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर धन्यवाद मैत्रिणींनो.